नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आज एक भव्य दिवस, एक दुसरा एक बैल मैदान पार पडतंय महाराजा केसरी, पळसगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 71,001 रुपये, दोन नंबरला 51,001 रुपये, तर तीन नंबरला 31,001 रुपये. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान, दुसरा बैल मैदान पार पडतंय. आणि याच मैदानासाठी मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर, बकासूरच्या दावणीचा विराट सज्ज आहे. विराट आज आपल्याला फौजीसोबत पाहताना दिसेल गट क्रमांक 14मध्ये. मित्रांनो, विराट येतोय, बकासूर येईल का बघूया. जर बकासूर आला तर नक्कीच गटाचे आपण अपडेट देऊया. त्यानंतर मित्रांनो, सुंदर रूप कॉकटेल, कॉकटेल देखील या मैदानासाठी सज्ज आहे. कॉकटेलसोबत आज आपल्याला फौजी पळताना दिसेल. त्यानंतर वेगाशेवर पंचमी केसरी सर्जा, सर्जा देखील या मैदानासाठी सज्ज आहे आणि सर्जा आपल्याला भारतसोबत पाहताना दिसू शकतो. बघूया मित्रांनो, या मैदानासाठी या तिन्ही नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.